गोष्टी गांभीर्याने घेणं हे मी किंवा भूमिका गांभीर्याने घेणं हे मी माझ्या पहिल्या मालिकेपासूनच म्हणजे एक प्रकारे एका IITचीच माझी तयारी झाली आणि त्यानंतर मी 10वी 12वीच्या परीक्षा देतोय असं मला मी पॅन्ट शर्टवाले रोल करताना वाटू लागलं, टू बी व्हेरी ऑनेस्ट, कारण मी जवळजवळ 3 वर्ष ती भूमिका केली.
हं.
साम्य हे <clears throat> जसं मी म्हणालो की एकतर गांभीर्य किंवा त्या भूमिकेकडे पाहणं किंवा ती वेशभूषा असेल किंवा आपण देव्हाऱ्याला किंवा इतक्या मोठ्या भूमिकेला आव्हान करतोय की काय ही भावना मनामध्ये असून त्या भूमिकेकडे पाहणं, हे साम्य नक्कीच होतं.
हं.
त्या दोन्ही भूमिका जसं मी म्हणालो, ह्या कुठेतरी आपण महाराष्ट्रामध्ये ज्यांना आपलं दैवत मानतो ह्या आहेत, ह्याची जाणीव मला नक्कीच होती. ऐतिहासिक भूमिका किंवा आध्यात्मिक भूमिका करताना एक सर्टन तुमची एक बॉडी लँग्वेज असते किंवा तुमची भाषा एका विशिष्ट पद्धतीची असते.
बरोबर.
पण मागे केलेल्या भूमिकेबद्दल आठवणं किंवा त्या पद्धतीने अप्रोच करणं हा माझा विचारच नव्हता. मला माझा असा विश्वास आहे की मी एक चांगला श्रोता आहे, इस्पेशली माझ्या दिग्दर्शकांचं ऐकण्याच्या बाबतीत.
हं.
तर डोळे बंद करून कोरी पाटी घेऊन त्या गोष्टीकडे पाहणं, कारण एक आहे जिथे देव साकारायचा आणि एक आहे जिथे भले ते राजा आहेत पण ते 17-18 वर्षांचे आहेत. सो त्या दोन्ही गोष्टींमध्ये तफावतही बरीच आहे ह्याची जाण होतीच आणि दिग्पाल सर सांगतील त्यानुसार मी परफॉर्म करण्याचा प्रयत्न केला.
हं. येस, आता आणखीन एक छान प्रश्न आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की प्रेक्षकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल तुमचं मनोगत काय आहे? लाईव्ह परफॉर्मन्स दरम्यान त्यांची प्रतिक्रिया तुम्हाला कशी वाटते?
पहिले तर लाईव्ह परफॉर्मन्स स्टेजवर करण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मला खूप आनंद आहे, कारण स्टेजवर अजून काम करण्याची संधी माझ्यापर्यंत आली, पण ती काय म्हणतात, मला तिथे परफॉर्म नाही करता आलं.
<chuckles>
म्हणजे नाटकांची विचारणा झाली पण त्यावेळेला मी सिनेमा आणि मालिका करत होतो, त्यामुळे मी ते करू नाही शकलोय. भविष्यामध्ये मी ते नक्कीच करेन, पण तो अनुभव मला इतक्या मोठ्या आणि महत्वाच्या मानाच्या स्टेजवर मला तो त्या व्यासपीठावर परफॉर्म करायला मिळाला, तेही योगेश सोमण सारख्या व्यक्तींसोबत.
येस.
तर ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान पण वाटतोय आणि आनंद पण आहे.
हं.
प्रतिक्रिया इतकी चांगली होती, म्हणजे ते सगळं इतकं काय म्हणतात, इतकं जिवंत असतं हे माझ्यासाठी नवं होतं, की म्हणजे आपण परफॉर्म करतोय आणि दिग्दर्शक किंवा आपल्या सेटवरच्या लोकांव्यतिरिक्त इतर कोणी सांगण्यासाठी सहसा नसायचं आणि त्या सगळ्या व्यक्तींना कुठे ना कुठे सवय झालेली असते हे परफॉर्मन्सेस पाहण्याची वगैरे सेटवर.
<chuckles> हं. हं.
पण स्टेजचा अनुभवच वेगळा होता आणि त्यातल्या त्यात अशी भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची की फक्त जिरेटोप जरी ठेवलेला असेल आपल्या एखाद्या सिंहासनावर किंवा कुठे, तरी पण अंगावर शहारे येतील.
बरोबर.
सो एका जिवंत व्यक्तीला तो साधी ती वेशभूषा जरी केली तरी एक वेगळा रुबाब ऑलरेडी येतोच. तर तो होताच, पण अनुभव मी अगदी एका एका वाक्यात सांगायचा झाला तर तो असा नक्की होता, की मला तो परत-परत घ्यायला आवडेल आणि कधीतरी परत एकदा मला स्टेजवर काम करायला नक्की आवडेल.
हं.
त्या लूकमध्ये मी स्टेजवर आल्यावर असो किंवा सेटवर असो, जेव्हा पहिल्यांदा तो लूक केला होता तेव्हा सगळ्यांच्या शब्दांमधून तर कौतुक झालंच, पण बऱ्याचदा शब्द कधी-कधी खोटं बोलू शकतात किंवा जस्ट तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी किंवा तुमच्या प्रेमापोटी लोक खरं म्हणजे शब्दांमध्ये व्यक्त होऊ शकतात.
हं.
पण डोळे सहसा कधी खोटं बोलत नाहीत. सो समोरच्याच्या डोळ्यांमध्ये जेव्हा आपल्याला कुठेतरी एक एक शाबासकी मिळते किंवा एक व्हॅलिडेशन मिळतं, तर ते मला खूप कौतुकास्पद होतं.
येस.
पण 7 नोव्हेंबर पासून खऱ्या अर्थाने प्रेक्षकांकडून ती शाबासकी हवी आहे, तर आता बघूया.
<chuckles> येस. बरं, मालिका विश्वातलं कामही तुझं खूप उत्तम आहे. कारण मालिकेतही तू छान उत्तम प्रकारच्या वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात. तिथे आम्हाला कधी तुझा डॅशिंग अवतार पाहायला मिळालाय, कधी रोमॅन्टिक अवतार पाहायला मिळालाय.
हं.
सो प्रेक्षकांचं अजूनही म्हणणं आहे, की मालिका असू दे किंवा सिनेमा असू दे किंवा नाटक असू दे, या सगळ्यापेक्षा तू जास्त कुठे रमतोयस आणि आता पुन्हा एकदा मालिका कधी घेऊन येतोयस प्रेक्षकांसाठी?
<chuckles> बरं.
हं, हं.
मला असं वाटतं मी आता जे बोलणार आहे ते प्रत्येक कलाकार ह्या गोष्टीमध्ये सहमती दाखवेल.
हं.
ती गोष्ट म्हणजे अशी की कलाकार ना, कुठलाही कलाकार आपली कला सादर करताना खूप संवेदनशील असतो, मला असं वाटतं. खूप व्हल्नरेबल पण असतो आणि त्यावेळेला ना त्याला सहानुभूतीची आवश्यकता नसते आपल्या दिग्दर्शकाकडून. त्याला हवा असतो तो त्या दिग्दर्शकाने त्याच्यामध्ये दाखवलेला विश्वास किंवा त्या संपूर्ण टीमने दाखवलेला विश्वास.
ओके.
तर ना अशा दिग्दर्शकांसोबत जर मला काम करायला मिळत असेल, की ज्यांचा माझ्यावर, माझ्या कामावर किंवा माझ्या पोटेन्शियलवर विश्वास असेल, त्यावेळेला मला ते जमतंय नाही जमतंयच्याही आधी मला हा कॉन्फिडन्स पाहिजे, की ते माझ्या सपोर्टसाठी इथे आहेत सेटवर, ना की माझी परीक्षा पाहायला.
हं. हं.
काही दिग्दर्शक अनफॉर्च्युनेटली मी असे पण अनुभवलेत, की जिथे ते जवळ-जवळ माझी किंवा इतर सहकलाकारांची असं परीक्षा पाहायला तिथे आहेत की काय, की अरे किती पाण्यात आहे हा, जरा बघू. असा कुठेतरी एक आविर्भाव वाटतो, की काय किसने लाया है? अशा टाइप्स मी माईक सुरू असताना की किसने कास्ट किया है, कुछ ऐसा असं वगैरे मी इतर काही कलाकाराच्या बाबतीत वगैरे इतर काही सेटवर असं ऐकलेलं. पण दिग्पाल सरांच्या बाबतीत किंवा माझ्या अगदी पहिल्या मालिकेला मी महेश कोठारेजींसोबत त्यांच्या सेटवर काम केलं. तिथले अविनाश सर असो किंवा मंदार देवस्थळी सर असो, ते अगदी आता दिग्पाल लांजेकर सर असो, यांचा माझ्यावर खूप विश्वास आणि खूप प्रेमाने, आपुलकीने माझं जर काही चुकत असेल तर मला ते सांगून किंवा कधी-कधी रागावून पण सांगितलं तरी त्यातून कळतं की यांना आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करायचा आहे.
हं.
सो उत्तर हे असं की मालिका असो किंवा नाटक असो किंवा सिनेमा असो, ज्या दिग्दर्शकांना किंवा ज्या टीमला तिथे मी खरोखर साजेसा वाटेल, त्यासाठी त्यांनी माझी लूक टेस्ट घ्यावी, माझं ऑडिशन घ्यावं किंवा ज्या ज्या परीक्षांमधून मला जाणं आहे ते ते त्यांनी घ्यावं.
हं.
पण तसा विश्वास असणारे जर दिग्दर्शक असतील तर मला कुठल्याही प्लॅटफॉर्मवर काम करायला खूप आनंद आहे आणि ते मी माझं भाग्य समजेन.
हं. पण आता तुला कशा प्रकारचं, म्हणजे माझ्या मते ना तू आता रोमॅन्टिक भूमिका केली आहे. एक डॅशिंग असा हीरो आम्हाला पाहायला मिळालाय आणि आता महाराजांच्या भूमिकेतून तू एक वेगळं स्वतःच एक वेगळी छाप पाडतोयस. सो आता तुला कशा प्रकारची भूमिका अपेक्षित आहे? कारण आणखीन एका प्रेक्षकाचाही प्रश्न आहे की आता पुढची भूमिका तुम्हाला कुठल्या प्रकारची करायला आवडेल?
मी खरं सांगू, मला स्वतःला चॅलेंज करायला वेळोवेळी, म्हणजे लहान तोंडी मोठा घास वाटेल. मी आतापर्यंत किती प्रूव्ह केलं हेही मला माहिती नाही, पण पुढे भरपूर शिकण्याची माझी तयारी नक्की आहे. तर मला वेगवेगळे लेयर्ड कॅरेक्टर्स करायला आवडतील. म्हणजे अगदी आत्ता संत तुकाराम महाराजांच्या या सिनेमामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराज करताना पण त्यांच्या ह्या भूमिकेला सर्टन लेयर्स आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की घोडस्वारी आणि युद्ध किंवा तो करारी बाणा हेच फक्त नसून इथे कम्प्लिटली भाव वेगळा होता, जे पाहायला असं वाटेल की अरे इतका मोठा योद्धा पण असा विनम्र असू शकतो कुठल्या भावनिक क्षणी, किंवा त्यांना विरक्ती येते तेव्हा काय असेल, किंवा ते 17-18 वर्षांचे असताना खरोखर कसे असतील, ते पण लोभस वाटत असणार किंवा ते पण एक मनुष्य आहेत आणि त्यांचेही वेगवेगळे भाव असतील.
हं.
हे अशा पद्धतीने दाखवण्याचं एक काही वेगळेपण जर असेल ना, तर ते मला करायला नक्की आवडेल.
बरोबर. ओके. बरं, आता आणखीन प्रेक्षकांचे 2 प्रश्न आहेत ते मी घेईन. त्याच्यातला एक प्रश्न आहे थॉट्सकेप या नावाने आहे. मन उडू उडूचा पार्ट 2 कधी येणार आहे?
<chuckles> अरे रे, मी एक साधा कलाकार आहे, हे काही माझ्या हातात असलेली गोष्ट नाही.
<laughs> <chuckles>
पण तो जर आला तर तुमच्या इतकाच मीही आनंदी असेल. पण अशी काही बातमी माझ्यापर्यंत तर पोहोचलेली नाहीये. पण तसं काही जर झालं, मला तर असंही वाटतं की मन उडू उडू झालं या मालिकेच्या प्रेरणेने एक सिनेमा पण यावा.
हां.
कारण जर तो इतका सुपरहिट शो होता आणि त्याच्यामध्ये नक्कीच पूर्ण पोटेन्शियल आहे एक सिनेमामध्ये बनण्याचं, तर मला प्रेक्षकांना विचारायला आवडेल की असा काही सिनेमा जर आला आणि या चॅनलने जर ते मनावर घेतलं, निर्मात्यांनी जर ते मनावर घेतलं, तर तुम्हाला पाहायला आवडेल का हा सिनेमा?
वाह! हं. येस.
<chuckles>
<laughs> नक्कीच प्रेक्षकांनी याचं उत्तर नक्कीच खाली कमेंट्समध्ये द्या. जे अजिंक्य नंतर हे चॅट लाईव्ह झाल्यानंतर तो वाचेलही तुमच्या कमेंट्स.